नागराज पोपटराव मंजुळे जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हे एक भारतीय चित्रपट दिग्दर्शक, अभिनेता, निर्माता, पटकथा लेखक आणि कवी, पटलेखक आणि चित्रपट निर्माते आहेत. ते मराठी चित्रपटसृष्टीत काम करतात आणि सैराट आणि पिस्तुल्यासाठी प्रसिद्ध आहेत, ज्यांच्यासाठी त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला होता. दोन हजार बावीसमध्ये त्यांनी अमिताभ बच्चन अभिनीत झुंड नावाच्या पिक्चरद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. एकसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये फॅन्ड्रीला दिग्दर्शकाच्या उत्कृष्ट पदार्पण चित्रपटासाठी इंदिरा गांधी पुरस्कार मिळाला. झी महाराष्ट्र कुस्ती दंगलमधील वीर मराठवाडा नावाच्या कुस्ती संघाचे मंजुळे मालक आहेत. त्यांचा पहिला राष्ट्रीय पुरस्कार विजेता लघुपट पिस्तुल्या हा त्यांच्या अनुभवाचे प्रतिबिंब आहे. हा चित्रपट एका दलित मुलाच्या शाळेत जाण्याच्या इच्छेवर आणि त्याच्या कुटुंबाच्या गरिबीमुळे आणि त्याच्या समुदायात औपचारिक शिक्षणाबद्दल असलेल्या तीव्र तिरस्कारामुळे तो शाळेत जाऊ शकत नसल्याबद्दल केंद्रित आहे. नागराज मंजुळे यांचा पहिला चित्रपट फॅन्ड्री फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये प्रदर्शित झाला होता. कैकाडी भाषेत या शब्दाचा अर्थ डुक्कर असा होतो, जो ग्रामीण भारतातील दलित समुदायाच्या अमानवीय वागणुकीचे रूपक आहे. हा चित्रपट जातीय भेदभावाला देखील संबोधित करतो. या चित्रपटाला दिग्दर्शकाच्या उत्कृष्ट पदार्पणाच्या चित्रपटाचा इंदिरा गांधी पुरस्कार मिळाला आहे. नागराज मंजुळे यांचा दुसरा चित्रपट सैराट सहासष्टाव्या बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झाला होता. फॅन्ड्री आणि पिस्तुल्या प्रमाणेच हा चित्रपट जातीय भेदभाव आणि समान हत्या या विषयावर आधारित आहे. ही प्रथा अजूनही भारतातील काही भागात प्रचलित आहे. सैराटमध्येही समाजातील महिलांच्या भूमिकांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला जातो, ज्यामध्ये सैराटमधील महिला नायिका आर्ची अर्चना पाटील ही मुख्यरेखा लोकप्रिय आणि समीक्षक दोन्ही प्रकारे प्रशंसा मिळवते. सैराट हा सध्या सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मंजुळे यांनी कोन बनेगा करोडपतीचे आयोजन केले होते. मंजुळे यांनी अमिताभ बच्चन अभिनीत झुंड या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटांमध्ये दिग्दर्शनात पदार्पण केले. दोन हजार तेवीसमध्ये मंजुळे यांनी घर बंदूक बिर्याणी मध्ये एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली. हा चित्रपट सयाजी शिंदे यांच्यासोबतचा त्यांचा पहिला आणि आकाश ठोसर यांच्यासोबतचा तिसरा चित्रपट होता. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.